हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच राहायला हवं. तर आयुष्यातील प्रत्येक क्षण हा सुखाचा आणि समाधानाचा समजून प्रत्येकाने आनंदित राहायलाच हवं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा जो ब्लाऊज आहे तो मी अर्ध्या तासामध्ये कव्हर केलेला आहे आणि हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे आणि वे वेल्वेटचा ब्लाउज अर्ध्या तासामध्ये शिवणं किती कठीण आहे प्रत्येकीला माहिती आहे. माझ्या प्रत्येक बहिणींना माहिती आहे की आपण ज्यावेळेस वेल्वेटचा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस किती कठीण प्रसंग येतात किंवा तुटतं, दोरा तुटतो, हे धागे ह्याचे निघतात. तर मी अर्ध्या तासामध्ये हा ब्लाऊज क कव्हर केलेला आहे. तर ह्याची फिनिशिंग बघू शकता तुम्ही, मी कशा प्रकारे फिनिशिंग केली त्याची. आणि ह्याला वर ब्लाऊजला कटोरी साईडला मी अशी मल्टी कलरची लेस लावलेली आहे. आणि हा वेल्वेटचा असा डिझाईनचा ब्लाऊज आहे, फक्त बाहीलाच फक्त याला डिझाईन आहे, बाकी कुठेही नाही. आणि या साईडला पण डिझाईन. आणि पाठीमागं बघू शकताय, पाठीमागे सुद्धा मी नुसती नेटनं हे लेस लावलेली आहे, मल्टी कलरची लेस आहे. तर अशा प्रकारे मी ब्लाऊज शिवलेला आहे, ह्याला नोड लावलेला आहे आणि हे असे असे लटकन बनवलेले आहेत मी. हे थोडंसं मोठंच बनवलं आहे, छान दिसते म्हणून, आणि नॉड लावलेले आहेत. तर पाठीमागून सुद्धा फिनिशिंग बघू शकताय तुम्ही वेल्वेटच्या ब्लाऊज. पण अर्ध्या तासामध्ये मी हा कवर केलेला आहे. अर्जंट ब्लाऊज होता आणि हा ब्लाऊज कस्टमरने घालून देखील पाहिला आहे, त्यांना खूप छान आलेला होता. पण त्याचं हे लोड राहिलेले होते बनवायचे, त्यामुळे लटकन राहिलेलं होतं लावायचं, त्यामुळे मी हा ठेवून घेतला आहे. आता तो कस्टमरला मी देणार आहे. कस्टमर आलेले आहेत, त्यांच्याकडे मी हा ब्लाऊज देणार आहे. पण देण्यापूर्वी तुम्हाला मी हा व्हिडिओमध्ये दाखवू शकते की मी वेल्वेटचा ब्लाऊज अर्ध्या तासामध्ये कशा प्रकारे शिवला. फिनिशिंग पूर्ण बघू शकता पुढून आणि पाठीमागून. तर माझा हा ब्लाऊज, वेल्वेटचा ब्लाऊज अर्ध्या तासामध्ये मी कवर केलेला आहे आणि याची फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. तर माझा हा अर्ध्या तासामध्ये शिवलेला ब्लाऊज तुम्हाला कसा वाटतो आणि तुम्ही किती वेळामध्ये ब्लाऊज शिवता मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.